जय भीम तरुण मंडळ निमगाव यांच्या वतीनं महामानव विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती साजरी करण्यात आली. माजी उपसरपंच, साईसेवा पतसंस्था चेअरमन अजय सोपानराव जगताप, भीमशक्ती टॅक्सी संघटनेचे अध्यक्ष पप्पू जगताप, ग्रामपंचायत सदस्य रवींद्र जगताप यांच्या मार्गदर्शनाखाली जयंती सोहळा संपन्न झाला. लोकनियुक्त सरपंच कैलास कातोरे यांच्या हस्ते बाबासाहेब आंबेडकर यांना पुष्पहार अर्पण करत अभिवादन करण्यात आले. तर याप्रसंगी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक निमगावचे संस्थापक सोपानराव जगताप, राहता बाजार समिती संचालक विजय नाना कातोरे, भाजपाच्या ओबीसी मोर्चा जिल्हाध्यक्ष बाळासाहेब गाडेकर, शिमोन जगताप, मेजर राजेंद्र जगताप, जय भीम तरुण मंडळाचे अध्यक्ष बी के जगताप, उपाध्यक्ष रवींद्र पुंजाराम जगताप, खजिनदार संतोष जगताप आणि अविनाश गुंजाळ, ग्रामपंचायत सदस्य रवींद्र जगताप, विनायक जगताप, आकाश जगताप, प्रफुल्ल दिवर, गौतम भालेराव, सुखदेव बारहाते, गुलाब गोसावी, धोंडीराम खरात, राम पाटील कातोरे, मनोज भाऊ वदक, सतीश डेंगळे, सिकंदर शेख, दत्तूशेठ वाळुंज, मंगेश भाऊ कातोरे, मच्छिंद्र वदक, वाल्मिक गाडेकर, संतोष भाऊ गाडेकर, भानुदास कातोरे, नितीन जगधने, सोपान भाडांगे, वाल्हेकर साहेब, रावसाहेब जगताप, खंडेराव कडलक, बबनराव वालझाडे, बाळासाहेब जगताप, सुमित जगताप, आबासाहेब जगताप, संदीप जगताप, राकेश जगताप, अक्षय जगताप आदींसह भीमसैनिक मोठ्या संख्येनं हजर होते. तर आंबेडकर जयंतीनिमित्ताने सांस्कृतिक कार्यक्रम, भव्य मिरवणूक आणि स्नेहभोजन असे कार्यक्रम संपन्न झाले.
युगत
काय म्हणली?
अरे युगत मांडली, युगत मांडली, युगत मांडली, अरे युगत मांडली राजन, युगत मांडली, बघा बघा बघा
राजांनी आता
शिवरायांनी
महाराजांनी
अशी ही युगत पंताची जुबान सिद्धीच्या खेम्यात पंत तोची भ्यान. हे शिवबसवत भेटाया येणार सुलूक होणार हो.
करू ना. आज निमगावमध्ये भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे तेहतीसावी जयंतीनिमित्त मी सर्व भीमवासियांना जयंतीच्या शुभेच्छा देतो. खऱ्या अर्थानं जर म्हणलं तर संपूर्ण भारतामध्ये बाबासाहेबांची जयंती एकदम थाटामाटात साजरी केली जात आहे. त्याच अनुषंगाने आमच्या निमगावमध्ये सर सुद्धा संपूर्ण समाजाला एकत्र घेऊन या ठिकाणी जय भीम तरुण मंडळाच्या वतीने अतिशय सुंदर अशी जयंती या ठिकाणी साजरी केली जात आहे. यामध्ये रोज सांस्कृतिक कार्यक्रम असेल, लहान मुलांचे डान्स कॉम्पिटिशन असेल व मोटरसायकल रॅली असेल व त्यानंतर भव्य अशी मिरवणूक या ठिकाणी जय भीम तरुण मंडळाच्या वतीने जयंतीचं नियोजन केलेलं आहे. या जयंतीसाठी खऱ्या अर्थानं बाबासाहेबांच्या स्मारक ज्यांनी स्थापन केलं असे सोपानअण्णा जगताप, त्याचप्रमाणे जय भीम तरुण मंडळासाठी व निमगावचे आधारस्तंभ अजय भाऊ जगताप यांच्या मार्गदर्श मार्गदर्शनाखाली व त्याचप्रमाणे कार्य कार्यक्रमाचे अध्यक्ष आणि तसेच तरुण मंडळाचे अध्यक्ष व सगळे सदस्य यांच्या वतीने सुंदर अशी जयंती या ठिकाणी साजरी केली जात आहे. त्याबद्दल मी सर्व निमगाव ग्रामस्थांच्या वतीने सर्वांना जयंतीच्या शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
विश्वरत्न परमपूज्य घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे तेहतीसाव्या जयंतीच्या मी सर्व निमगाववासियांना व सर्व भीमसैनिकांना लाख लाख शुभेच्छा देतो व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना विनम्र अभिवादन करतो. निमगाव येथे जय भीम तरुण मंडळाच्या वतीने अतिशय थाटामाटात उत्सवात बाबासाहेबांची जयंती साजरी होत असते दरवर्षी. दरवर्षी आमच्या गावातले सर्व जाती धर्माचे लोक अतिशय आनंदाने सहभागी होतात. ह्याही वेळेस सर्व लोक या ठिकाणी उपस्थित राहिले. मी सर्वांचे जय भीम तरुण मंडळाचे अध्यक्ष बी के जगताप यांच्या वतीने सर्वांचं आभार व्यक्त करतो.
गाडेकर कुटुंबियांच्या वतीनं, निमगाव ग्रामस्थांच्या वतीनं, तसेच निमगाव ग्रामपंचायतच्या वतीनं व भारतीय जनता पार्टी ओबीसी मोर्चा उत्तर नगर जिल्ह्याच्या वतीनं आज इथे या जयंतीनिमित्त आदरांजली वाहून सर्व ग्रामस्थांचे व या कार्यक्रमामध्ये जय भीम तरुण मंडळ तसेच आमचे जगताप कुटुंब, निमगाव ग्रामपंचायतचे माजी उपसरपंच अजय जगताप, तसेच जय भीम तरुण मंडळ आंबेडकर पुतळ्याचे संस्थापक सोपानराव जगताप यांनी आम्हा निमगाववासियांना, सरपंच कैलास कातोरे, निमगाव ग्रामपंचायत सदस्य व आम्हा सर्वांना बोलवले म्हणून मी त्यांचे आभार मानतो व थांबतो. जय हिंद, जय भारत.
आज निमगावमध्ये भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती मोठी उत्साहात साजरी होत आहे. या सु जयंतीनिमित्त अनेक तरुण मंडळ व महिला वर्ग मोठ्या प्रमाणावर हजर होते. त्याचप्रमाणे महात्मा आपल्या आंबेडकरांनी जो हिंदू धर्म सोडून बौद्ध धर्म स्वीकारला, आज त्याची प्रत्यक्षात पाहिजे देते की जो ज्या धर्मामध्ये कुठल्याही प्रकारचा भेदभाव नाही, समान वागणूक जिथं दिली जाते अशा प्रकारचा धर्म स्वीकारून त्यांनी प्रत्येकाला समान वागणूक दिल्या जाईल अशा पद्धतीचं धर्म स्वीकारला होतो, पुढे नेला.
खऱ्या अर्थानं या भारत देशाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान दिलं त्या संविधानामुळे सर्वांना जो अधिकार प्राप्त झाला तो अधिकार केवळ महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यामुळे झाला. खरं तर या निमगाव गावामध्ये कुठल्याही प्रकारचा जातीभेद किंवा समाजभेद किंवा मतभेद असं कुठल्याही प्रकारचं वातावरण या ठिकाणी नाही. जे संविधान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलं त्या संविधानाच्या आधारे आणि त्या संविधानाच्या विचारावर हे निमगावकर सर्व धर्म समभाव अशा एकजुटीनं सर्व जयंत्या साजऱ्या करतात.
भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार विश्वरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे तेहतीसावी जयंती मोठ्या उत्साहात निमगाव शहरामध्ये जयभीम तरुण मंडळाच्या वतीनं साजरी होत आहे. या जयंतीच्या निमित्तानं विविध उपक्रमाचं आयोजन जयभीम तरुण मंडळाच्या वतीनं या ठिकाणी गावामध्ये केलेलं आहे. यामध्ये प्रामुख्यानं सांस्कृतिक कार्यक्रम, लहान मुलांचे भीमगीतांवरती डान्स या ठिकाणी ठेवलेले आहे, तसेच वक्तृत्व स्पर्धा या ठिकाणी ठेवलेली आहे. त्याच्यानंतर या ठिकाणी संपूर्ण गावाला या ठिकाणी भोजनदानाचं व्यवस्था या ठिकाणी जयभीम तरुण मंडळाच्या वतीनं करण्यात आलेली आहे.
नगर मनमाड रोडच्या कडेला अगदी सुंदर असं नॅशनल हायवे स्मारक या ठिकाणी बनलेलं आहे. या ठिकाणी सर्व जाती धर्माचे लोक गुण्या गोविंदाने कोणताही कार्यक्रम असो एकत्र जमतात. मराठी शाळा असो, हायस्कूल असो, बालवाडी असो, गावातील कोणताही कार्यक्रम असो या ठिकाणी तो कार्यक्रम केला जातो. मित्रांनो, मला आनंद वाटतो की या गावामध्ये इतक्या वर्षापासून कोणत्याही प्रकारचा जातीवाद कधी झाला नाही.
आज भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे चौतीसावी जयंती आहे. त्यानिमित्ताने एकशे तेहतीसावी जयंती आहे. त्यानिमित्ताने सर्व निमगाव चे ग्रामस्थ आणि ग्रामपंचायत सदस्य तसेच सरपंच, उपसरपंच हे सगळे उपस्थित आहेत. मी सर्वांच्या वतीने मी या महामानवास विनम्र अभिवादन करतो. तसेच सर्वांना आंबेडकर जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा देतो. धन्यवाद.